आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील केरसाणे येथील सरला आधार माळी वय 35 हिचा खून तिच्याच पतीने सतत संशय घेऊन केला. घटना सटाणा पोलिसांनी उघडकीस आणली असून पत्नी घरातून गायब झाली असून तिच्याबरोबर कोणीतरी झटापट झाली असल्याचे बनाव रचणारा पतीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. याबाबत समजलेली हकीकत अशी की केरसाणे येथील आधार हरचंद माळी हा त्याचा मित्रासह गुरुवारी रात्रीच्या सुमारास सटाणा पोलीस ठाणे येथून सांगितले. तो सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास कामावरून घरी आला असता घराचे दोन्ही दरवाजे उघडे होते. घरात त्याची पत्नी सरला ही कोठेही आढळून आली नाही. तसेच घरात पत्नीच्या हातातील बांगड्या फुटून काचा पडलेल्या आणि डोक्याच्या पिना, स्कार्फ घरात अस्ताव्यस्त स्थितीत पडलेल्या असून घरात काहीतरी झटापट झालेली दिसत आहे. पत्नी घरातून बेपत्ता झाली आहे. तिच्या आजूबाजूला व नातेवाईकांकडे शोध घेतला, ती मिळून आली नाही, अशी फिर्याद त्याने पोलीस स्टेशनला दिली असता सटाणा पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत केरसाणे गाठले. एकंदरीत महिलेचे बेपत्ता होणे आणि तिच्या पतीचे कथन केलेली हकीकत यावरून परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत व पोलीस कर्मचारी यांच्यासह मध्यरात्रीच केरसाणे येथील घटनास्थळी जाऊन पाहणी केली. सदर बेपत्ता महिलाचा दसाणे गावचे पोलीस पाटील कांतीलाल सोनवणे व स्थानिकांच्या मदतीने शोध घेण्यास सुरुवात केली. सदर बेपत्ता महिला तिच्या घराच्या बाजूस असलेल्या 20 ते 25 फूट खोल खड्ड्यातील डाळिंबाच्या शेतात मृत अवस्थेत मिळून आली. याबाबत सटाणा पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे पाठवण्यात आला. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे पाठवण्यात आला होता. सदर महिलेच्या मृतदेहावर रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. सदर महिलेच्या पीएम नंतर डॉक्टरांनी महिलेचे मृत्यूचे कारण तिच्या डोक्यामध्ये जड व बोथड वस्तूने मार लागून जखमा झालेल्या असून तिचा खून झाला असल्याचे सांगितले. मयत स्त्रीचा पती आधार हरचंद माळी वय 35, राहणार केरसाने शिवार याच्याकडे तिच्या मृत्यूबाबत सखोल चौकशी केली असता त्याने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन वादात स्वतः लोखंडी मुसळी सरला माळीच्या डोक्यात व छातीच्या बरगड्यावर जोरात प्रहार करून तिला जीवे ठार मारले. सदर महिलेचा खून केल्यानंतर आरोपी पतीने घराशेजारील असलेल्या खड्ड्यामधील शेतात तिचा मृतदेह नेऊन टाकल्याचे सांगितले. त्यानंतर आरोपी पतीने मयत महिलेच्या नातेवाईकांना व त्यांच्या मित्रांना तसेच शेतवस्तीवरील लोकांना त्याची पत्नीसोबत काहीतरी बरे वाईट कृत्य घडले असा बनाव करून तिचा शोध घेण्याचे नाटक करून सटाणा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पत्नी बेपत्ता झाल्याची खोटी हकीकत सांगून खून पचविण्याचा प्रयत्न केला. परंतु सटाणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत उपलब्ध परिस्थितीजन्य पुरावे व तांत्रिक माहितीच्या आधारे तसेच डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट तज्ज्ञाची मदत घेऊन काही तासाच्या आत सदर गुन्हा उघडकीस आणला. सदर प्रकरणी मयत महिलेचा भाऊ आनंद पंडित सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 311/2024 भादवी कलम 302, 201 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपी पतीस त्यामध्ये अटक करण्यात आली आहे. आरोपी सटाणा कोर्टात हजर केले असता आरोपी दिनांक 2/5/2024 पर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. सटाणा पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी अभिनंदन केले. अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत, हवालदार जिभाऊ पवार, हवालदार राजेंद्र जगताप, हवालदार योगेश शेवाडे, हवालदार रुपेश ठोके, पोलीस नाईक योगेश पवार, नितीन जगताप, पोलीस कर्मचारी संतोष चव्हाण, योगेश साळुंखे, रवी शिंदे, चालक गणेश गरुड यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे.